कुणाला 5% पडले, कुणाला 6% पडले, कुणाला 7%, टोटल हे 50 मतदान झाले. जो लोकप्रतिनिधी व्हायचा आहे त्याला 26 मतं मिळालेली पाहिजे. 5, 6, 10 जे कोणी एकत्र येतील आणि 26चा पाठिंबा जर मिळवायला यशस्वी होईल तो मतदारसंघाचा प्रतिनिधी होईल, असं मी सुचवतो.
करायचं मला.
जे उमेदवार निवडणूक लढवत होते त्यांना जेवढी मतं मिळाली आहेत तेवढ्या मतदारांचे ते प्रतिनिधी आहेत.
बरोबर.
तुम्ही उभे राहिला, तुम्हाला 10 मतं मिळाली आहेत तर तुम्ही 10 लोकांचे प्रतिनिधी आहात.
करेक्ट.
दुसरं कोणी उभं राहिले, त्याला 12 मतं मिळाली तर तो 12 लोकांचा प्रतिनिधी झाला. टोटल मतदान जर 60 झालेलं असेल तर जो लोकप्रतिनिधी आपल्याला म्हणायचा आहे मतदारसंघाचा त्याला 31 मतदारांचा इनडायरेक्ट पाठिंबा पाहिजे. जसं आता एका पक्षाला कुणाला 273 नाही खासदार निवडून आले तर 4 पक्ष एकत्र येतात, तसे चार उमेदवार एकत्र येऊन त्यांच्यापैकी एक उमेदवार लोकप्रतिनिधी.
नाही, हे आपल्याकडे ह्याकडे नाही, पण मतदारसंघाचा प्रतिनिधी एकच.
हा, हे आताच आहे ना.
हो, पण ही जगभरची पद्धत आहे. म्हणजे जगभर असतं तुम्ही म्हणता तसं कुठल्याच मतदारसंघात नाही की हा पण आहे, तो पण आहे, तो पण आहे, तो पण आहे, हा 10चा, हा 15चा, असं नाही.
मग मान्य मला.
असं होऊ शकत नाही, प्रॅक्टिकली होऊ शकत नाही.
होऊ शकतं ना, काय प्रॉब्लेम?
आपण याची चर्चा करू. हा जो विषय आहे तोही आपण खूप गांभीर्याने घेतोय आणि त्याच्याही कार्यशाळा आपण सुरू केलेल्या आहे. 50% सरासरी आपल्या देशामध्ये मतदानाची, आणि हे सुद्धा आपल्यासाठी खूप गंभीर गोष्ट आहे की मतदानाची सरासरी सुद्धा वाढवणं हे आपलं काम आहे. आणि आता आम्ही मागच्या आठवड्यामध्ये नवीन मतदारांची नोंदणी कशी करून घ्यायची, सरकारचीच वेबसाईट आहे आणि ते ऍप कसं वापरायचं याचं ट्रेनिंग आम्ही द्यायला सुरुवात केलेली आहे आणि हे कॉलेजेसमध्ये सगळीकडे आपण पोहोचवणार आहोत. आणि आता 18वी लोकसभा निवडणूक आता पार पडलेली आहे आणि 75 वर्ष देशाच्या लोकशाहीला झालेली आहे. तर आता आपला 50% जो सरासरीचा दर आहे तो वाढवणं आणि तो 75% पर्यंत आणणं आणि आयडियली 100% लोकांनी मतदान करणं हे आपलं ध्येय सुद्धा आपण सगळ्यांनी समोर ठेवलं पाहिजे. मी कोल्हे सरांचा पुन्हा एकदा आभार मानतो, आपल्या सगळ्यांचाही आभार मानतो. आणि या कार्यक्रमाचा समारोप आपण शाहीर बाबासाहेब जाधव यांच्या गीताने करणार आहोत. त्यांचं गीत गायन झालं की हा कार्यक्रम संपेल.
इथून पुढचे दिवस आपल्यासाठी सुद्धा बेकार असतील असं वाटतं, पण आपण निगेटिव्ह भूमिका आमची नाही, आमची पॉझिटिव्ह भूमिका आहे आणि हमेशा आम्ही त्या पद्धतीचं चालत आलेलो आहे आणि आम्ही कुठेही बोलायला तयार असतो. कोल्हे साहेब, मी कुठेही बोलायला तयार आहे. दिल्लीच्या लाल किल्ल्यावर सुद्धा मी बोललेलो आहे आणि आजही मला जर नेलं तर मी तिथेही बोलणार. तसंच संविधान जर नसेल, संविधानाची जी पायमल्ली होते आणि याच्यासाठी म्हणून मी संविधानाची जे चार ओळी लिहिल्या ती आपल्या सर्वांच्या समोर मांडणार आहे. धर्मग्रंथाहून आम्हा पूज्य संविधान हे श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे श्रेष्ठ संविधान हे, धर्मग्रंथाहून आम्हा पूज्य संविधान हे. मानवाच्या मुक्ततेचा मंत्र दिदला हा इथे, मोकळे केले हे सारे गुलामांचे बंद ते, वेशीवरले एक एक झाले सावधान हे, पूज्य संविधान हे श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे. अस्मितेच्या जागराने लहान थोर पेटले, बुद्धप्रिय बुद्धिवादी शांततेने झुंजले. जातीपाती निष्ठुरांचा भेद अभिमान हे, पूज्य संविधान हे श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे. देवधर्मापेक्षा आहे देश मोठा आपुला, कर्म कर्तव्याने मनुजा उच्च स्थानी पोचला. गाथयांच्या कीर्तीचे गीत संविधान हे, पूज्य संविधान हे श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे. मानवाला मानवाचे मापदंड दाबुनी, मानवाचे मूल्य मोठे, मानवाचे मूल्य मोठे मनोमनी सांगुनी, जाती धर्म वर्ण वंश तोडणे वरदान हे, पूज्य संविधान हे श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे. भारतीयानो ऐका आज हाक माझी आजला, माणुसकीचा धर्म मोठा सर्व जगी व्यापला. स्त्री पुरुष दोन जाती सर्वश्रुत जग हे, पुण्य संविधान हे श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे. निर्मिले हे विश्व ज्यांनी ऋण त्यांचे मानुया, निर्मिले हे विश्व ज्यांनी ऋण त्यांचे मानुया. चंद्र सूर्य पृथ्वी पाणी आकाश तारे वंदुया, समता बंधू न्याय एक एक अनुमान हे, पूज्य संविधान हे श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे. धर्मग्रंथाहून आम्हा पूज्य संविधान हे श्रेष्ठ संविधान हे, भारतीय संविधान हे, भारतीय संविधान हे, भारतीय संविधान हे. भारतीय संविधानाचा, भारतीय लोकशाहीचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महात्मा गांधींचा.